सत्यजित दादांच्या बरोबर कोण नाही हे कोण म्हणतोय? सत्यजित दादांच्या बरोबर आज पाटण तालुक्यातली जनता आहे. मी स्वतः त्यांच्या पाठीमागं खंबीर आहे.
उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी.
जरी माझं वय झालेलं असले तरी माझे विचार हे या जनतेशी बांधिलकी करणारे आहेत आणि त्याच विचारांचं शिक्षण मी त्यांना दिलेलं आहे.
झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला.
सातारा जिल्ह्याच्या राजकारणात पाटण तालुका नेहमीच चर्चेत राहिला आहे. पाटण तालुक्याच्या राजकारणात पाटणकर घराणे आणि शिवसेनेचे नेते सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई हे पारंपरिक प्रतिस्पर्धी आहेत. ग्रामपंचायत विकास सेवा सोसायटी पासून ते विधानसभेपर्यंत सत्तेचा केंद्रबिंदू हा पाटणकर आणि देसाई यांच्या भोवतीच गेली कित्येक वर्ष फिरत असल्याचे जिल्ह्याने पाहिले आहे. त्यामुळे दोन्ही घराण्यामध्ये झालेला राजकीय संघर्ष हा नेहमीच चर्चेचा विषय ठरत असतो. पाटण विधानसभा मतदारसंघाची आमदारकी ही याच दोन्ही घराण्यांमध्येच अबाधित राहिली आहे. 1962 पासून पाटण मतदारसंघात पाटणकर आणि देसाई घराण्यातीलच व्यक्ती आमदार म्हणून निवडून आले आहेत. शंभूराज देसाई यांचे आजोबा बाळासाहेब देसाई, विक्रमसिंह पाटणकर आणि शंभूराज देसाई हे आजपर्यंत आमदार राहिले आहेत. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांचा दबदबा राहिलेल्या याच पाटण तालुक्यात आता भारतीय जनता पार्टी उभारी घेणार आहे आणि त्याचे निमित्त आहे सत्यजित पाटणकरांचा भाजपमध्ये प्रवेश. नमस्कार, मी शिवानी इगतपुरे, आपण पाहताय satara news. माजी मंत्री विक्रमसिंह पाटणकर यांनी संघर्षाच्या काळात राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांना मोठी साथ दिली होती. शरद पवार यांनी देखील जिल्ह्याच्या राजकारणात विक्रमसिंह पाटणकर यांना विश्वासात घेऊन निर्णय घेतले. विक्रमसिंह पाटणकर यांचे चिरंजीव सत्यजित पाटणकर यांनी राजकारणात पाऊल टाकल्यानंतर आमदारकीसाठी व पक्षासाठी मोठा संघर्ष केला, परंतु पक्ष संघटन विश्वासात घेत नसल्याची खंत त्यांना नेहमीच सलत राहिली. 2024च्या लोकसभा निवडणुकीवेळी महाविकास आघाडीचे उमेदवार व राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पक्षाचे नेते शशिकांत शिंदे यांना मदत न करता भाजपचे उमेदवार असलेले खासदार udayanraje भोसले यांना मदत केल्याची टीका देखील सत्यजित पाटणकरांवर झाली होती. त्यातच विधानसभा निवडणुकीवेळी शरद पवारांनी आजपर्यंत राष्ट्रवादी पक्ष निवडणूक लढवत आलेला पाटणचा मतदारसंघ ठाकरे गटाच्या वाट्याला दिल्यामुळे आणखी नाराज झालेल्या सत्यजित पाटणकर यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. अपक्ष म्हणून अस्तित्वाची लढाई लढत असताना सत्यजित पाटणकर यांनी तब्बल 90,000 मते घेतली. या निवडणुकीत सत्यजित पाटणकर हे 35,000 मतांनी पराभूत झाले.
सत्यजित पाटणकर यांना ऐनवेळी विधानसभेची उमेदवारी नाकारून शरद पवार यांनी निष्ठावंत पाटणकर यांना धक्का दिला. साहजिकच याचा त्रास पाटणकर गटाला झाला. त्यामुळे नाराज सत्यजित पाटणकरांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश करण्याचे निश्चित केले आहे. उद्या मंगळवार दिनांक 10 जूनला ते मुंबईत प्रदेश कार्यालयात होणाऱ्या कार्यक्रमात भाजपमध्ये जाणार आहेत. दरम्यान विधानसभा निवडणुकीतील दारुण पराभवानंतर सातारा जिल्ह्यात भाजपकडून राष्ट्रवादी शरद पवार गटाला सत्यजित सिंह पाटणकर यांच्या रूपाने देण्यात आलेला सर्वात मोठा राजकीय धक्का मानला जात असून पाटणकर यांच्या या निर्णयाचे जिल्ह्यासह पाटणच्या राजकारणावर दूरगामी परिणाम होणार आहेत. सध्या पाटण विधानसभा मतदारसंघावर सन 2014 पासून राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांचे निकटवर्तीय पालकमंत्री शंभूराज देसाई यांचे वर्चस्व आहे. पाटणकर घराणे हे मंत्री शंभूराज देसाई यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी म्हणून जिल्ह्यात ओळखले जातात. त्यामुळे मंत्री शंभूराज देसाई यांच्या वाढत्या वर्चस्वाला शह देण्याचा प्रयत्न या घडामोडीच्या माध्यमातून भाजपकडून होत असल्याची चर्चा आहे. तसेच पाटण विधानसभा मतदारसंघात भाजपकडे एकही मजबूत राजकीय चेहरा नव्हता आणि त्यामुळेच भाजपची संघटनात्मक ताकद खूपच कमी होती. मात्र सत्यजित सिंह पाटणकर यांच्या निर्णयामुळे भाजप मजबूत होणार असून राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पाटणकर गटाचे मागील काही दशकापासून पाटण पंचायत समितीसह विविध संस्थांवर वर्चस्व राहिले आहे. सत्यजित सिंह पाटणकर यांच्या पक्षप्रवेशामुळे पाटण विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे चेहराच राहिलेला नसून शरद पवार गट बॅकफूटवर गेला आहे. त्यामुळेच राष्ट्रवादी शरद पवार गटासाठी हा जबर राजकीय धक्का मानला जात असून याचे पाटणसह जिल्ह्याच्या राजकारणावर दूरगामी परिणाम होणार आहेत. मात्र ही घडामोड पाटणच्या राजकारणाला कलाटणी देण्याची शक्यता आहे. दुसरीकडे सत्यजित पाटणकर यांच्या हालचालीवर मंत्री शंभूराज देसाई लक्ष ठेवून आहेत. यापुढे पाटण तालुक्यातील विरोधक मावळणार आणि महायुतीच्या सत्तेतील भागीदार शंभूराज सत्यजित यांच्यात विकास कामांबद्दल श्रेयवाद उफाळणार हे निश्चित. शंभूराज देसाई व पाटण तालुक्यातील कशी व्यूहरचना करायची याचा मुख्यमंत्री devendra fadanavis सत्यजित पाटणकर यांना काय काममंत्र देणार याची चर्चा सध्या सुरू आहे. सत्यजित यांच्या भाजप प्रवेशानंतर पाटणच्या राजकारणातील रंगत वाढणार आहे. शंभूराज देसाई कॅबिनेट मंत्री आहेत, एवढेच नाही तर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. दुसरीकडे भाजपचे आता येणारे पाटणकर जिल्हा बँकेचे संचालक आहेत. त्यांच्याकडे आता भाजपचा बॅनर असणार आहे. त्यामुळे यापुढे अधिक आक्रमक होणाऱ्या देसाई यांचे कडवे आव्हान असणार आहे. परंतु पाटणकर यांना मुख्यमंत्री devendra fadanavis यांचीच मदत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. शांत आणि संयमी सत्यजित पाटणकर यांचे भवितव्य आगामी काळातच सांगू शकेल. आमचा हा भाग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
जोपर्यंत या तालुक्यातली जनता त्यांच्या पाठीमागे आहे तोपर्यंत या जनतेच्या इच्छेच्या विरुद्ध कोणी जाऊ शकणार नाही. निश्चितपणानं जनता त्यांना न्याय देईल आणि निश्चितपणानं या तालुक्याचं भलं राहील अशी मला खात्री वाटते.
लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.